नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल, तुम्हाला समजलंच असेल की आपण कुठल्या फळांबद्दल आज बोलणार आहोत. पण हे फळं नेमकी का खावीत आणि ही डेली डाएटमध्ये आपल्या असावीत का, हे आज आपण सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण बघूया बनाना म्हणजेच केळी. केळीचे आपल्या हेल्थसाठी अनेक असे फायदे आहेत. आपल्या आरोग्यासाठी केळी हे एक उत्तम फळ असतं आणि त्यामुळे डेली आपल्या डाएटमध्ये याला आपण इन्क्लूड केलं पाहिजे. तर केळीमुळे आपली हार्ट हेल्थ चांगली राहते, केळीमुळे आपलं डायजेस्टिव्ह सिस्टम चांगलं राहतं, आपलं इम्युन सिस्टम चांगलं राहतं, एनर्जी राहते. इनफॅक्ट आपलं जे डायजेशनचा प्रॉब्लेम असेल किंवा छातीत कधी आपल्याला जळजळ होते किंवा स्किन आपली चांगली राहते, असे बऱ्याच प्रकारचे केळीचे फायदे आहेत. कारण केळीमध्ये बऱ्याच प्रकारचे विटामिन्स असतात, पोटॅशियम आहे, व्हिटॅमिन बी सिक्स आहे, याच्याने आपला मूडसुद्धा चांगला राहायला मदत होते. जो आपलं कधी आपल्याला थोडंसं डिप्रेशन वाटतं किंवा लो फील करतो आपण, तर केळी खाल्ल्याने आपला मूडसुद्धा एनहान्स होतो, आपला मूडसुद्धा चांगला होतो, डायजेस्टिव्ह सिस्टमसाठी चांगला आहे, आपलं गट हेल्थ ज्याला आपण बोलतो ते चांगले राहते, इम्युन सिस्टम चांगले राहतं. तर असे बऱ्याच प्रकारचे केळीचे फायदे आहेत. दुसरं आहे ॲपल म्हणजेच सफरचंद. मित्रांनो, ॲपलमध्ये फायबर्स भरभरून असतात, तर त्यामुळे सगळ्यात मेन म्हणजे वेट मॅनेजमेंट, म्हणजे आपलं वेट मॅनेज करायला खूप याच्याने मदत होते याच्यात असलेल्या फायबरच्या कंटेंट्समुळे. त्याच्यानंतर आपलं ब्रेन फंक्शनिंग ब्रेन फंक्शनिंग पण आपलं ॲपलमुळे चांगलं राहतं आणि त्याच्यानंतर आपलं इम्युन सिस्टम हेही मजबूत व्हायला मदत होते. तर याच्यामुळे ॲपलही आपल्या डेली डाएटमध्ये असायलाच पाहिजे. त्याच्यानंतर आहे बेरीज, ब्लूबेरीज म्हणा किंवा स्ट्रॉबेरीज म्हणा, याच्यामध्ये पण जे विटामिन असतात त्याच्यामुळे आपली स्किन चांगली राहते, आपलं डायजेशन सिस्टम, इम्युन सिस्टम हे सगळं चांगलं राहण्यास मदत होते. आणि मित्रांनो, हे तिन्ही फळं असे आहेत की जे इझिली आपल्याला कुठेही अवेलेबल होतात, तर त्यामुळे आपल्या डेली डाएटमध्ये हे फळं असलेच पाहिजेत. मित्रांनो, दोन वेळेस आपण जेवतो तर नक्कीच, पण फळं खाण्यावर आपण तेवढा जोर देत नाही. पण जर खरोखर हेल्दी राहायचं असेल तर ही फळं आपल्या डेली रुटीनमध्ये, डेली डाएटमध्ये आपण इन्क्लूड केलीच पाहिजेत. तर मित्रांनो, अपेक्षा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा.